गणपती बाप्पा मोरया. बायको तनतन करत घरात आली. चेहरा पाहूनच नवऱ्यानं ओळखलं काहीतरी झालंय, पण जाऊ द्या मरू द्या असा विचार करून त्यानं विचारायचं टाळलं. बायकोच म्हणाली, अहो भर बसमध्ये आज माझा इन्सल्ट झाला. नवऱ्याने खोटा राग आणून विचारलं, काय झालं, कुणी केला तुझा इन्सल्ट? बायको, मी स्टॉपवर उतरायला उठले तर कंडक्टर लगेच म्हणाला, त्या बाईची सीट रिकामी झाली आहे, सीटवर तिघेजण जाऊन बसा. हा किस्सा आठवला की नवरा अजून हसतो. एक नेता डॉक्टरकडे जातो. डॉक्टर त्याला चेक करतात आणि नेमकं काय झालंय ते सांगतात. नेता, डॉक्टर मला नेमकं काय झालंय ते माझ्या भाषेत समजावून सांगाल का? डॉक्टर, ठीक आहे, ऐका. माझ्या रिपोर्टनुसार तुमचा रक्तदाब घोटाळ्याच्या दिशेने चालला आहे, फुफ्फुसं खोटी आश्वासनं देत आहेत आणि हृदय राजीनामा देण्याच्या तयारीत आहे. पसंतीचा कार्यक्रम असतो. मुलीच्या घरचे मुलाच्या घरी जातात, पण मुलगा कुठेच दिसत नाही. मुलीचे वडील विचारतात, मुलगा कुठं आहे? मुलाचे वडील, आमचा पप्पू आहे ना, मागच्या सात दिवसापासून दिवाळीची साफसफाई करतोय, हातपाय धुवून येईलच आता. मुलगी लगेच ओरडते, मला मुलगा पसंत आहे. व्हॉट्सअपचा सर्वात मोठा फायदा कोणता झाला असेल तर ऐका. खूप साऱ्या बायका आपापसात बोलत असतात, पण आवाज अजिबात येत नाही. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.